एक पाठीवर
हा, या पटीवरून त्या पटीवर, त्या पटीवरून वरती, एकदम वरती जाण्याचा त्या प्रयत्न करतात.
प्रयत्न करायचा, तर वरच्या पाटावर जाऊ शकत नाही.
हा,
जाणार ते जाणार म्हणजे त्याला तकलीफ झाली तर तो वरती जातो.
अच्छा अच्छा अच्छा.
असं आता ते खाली आले बघा, ते गेले.
ऐ वा, ती पण जाईल बघा, तिच्याकडे लक्ष ठेवा ती उडताना.
हा, ती पण आता उडी मारेल बघा, इथनं मारेल ती पण उडी मारेल ना, कामावर उडी मारेल ती पण.
हम्म हम्म. अच्छा, बघा इथं जे जास्त उंच जागेवर गेली की तिथून तिला बरोबर तिकडे जाता येतं.
हां, ते पायाचं नंगे अडकल्या ना का ते कमरेबरोबर जातो.
ऐ बघा ते तिकडे, तिकडून तिकडे येतात त्या. <laughs>
हे ते बघा, या झाडावर कमसे कम पंधरा वीस कोंबडे आहेत.
हा ना, टोटल किती?
तसं म्हणजे वीस कोंबडे आहेत.
टोटल वीस कोंबड्या आहेत. तुम्हाला कॅमेऱ्यात घेतलं चालेल ना?
हां,
हम्म. एक म्हणजे काय लोकांना एक
ते बघा, इथं मोठी बांधतात बघा, म्हणजे ते बोलते माझी जागा सोड,
ओके ओके.
पण ते जागा सोडत नाही.
त्यांच्यात पण भांडण सुरू होतं की माझी जागा होती, तू कशी आली, माणसासारखं.
हां, आता ते दोन वाईट तिथे बसल्यात, एक वाईट वरती गेला.
हा, नमस्कार मित्रांनो, मी बी आर पाटील बोलतोय.
आता बघा,
इथं जे बाळू भाऊ आहेत, दादा तुमचं नाव सांगू शकता का?
हे बघा, चंद्रकांत भोईर, चंद्रकांत दानू भोईर.
चंद्रकांत भोईर. हा हा, चंद्रकांत दानू भोईर. आणि तुमचं नाव असं बाला म्हणतात ना इथं जास्त, बाळू
हा, बाळा बोलतात, पण मला माझं खास नाव चंद्रकांत आहे,
चंद्रकांत.
दानू भोईर.
वा. तर यांच्या ह्या कोंबड्या आहेत आणि विशेष म्हणजे इथून हे घर आहे, त्यांचं घर आहे आणि एक पड पडकं घर आहे.
पडलेलं घर आहे,
त्या कौलावरून त्या बरोबर उंच लाकडावरून झाडावर बरोबर असा बॅलन्स घेतात आणि वर चढतात. बघा वर बऱ्याच कोंबड्या, जवळजवळ वीस कोंबड्या, ह्या कोंबडा आणि वीस पंचवीस कोंबडा आणि कोंबड्या.
वीस पंचवीस आहेत.
बघा आता हे एकदम बघा, हे इथं मस्त बसले ते बघा, तुम्ही बघा ना, हे बघा ह्या अशा कोंबड्या.
सकाळी बाग बरोबर देतात, टायमावर देतात बाग वगैरे.
आणि सकाळी चार चार पासून त्यांचे बांग देणं चालू होतं. हे बघ,
तीनला एक, तीनला तीन बाग देतात,
तीनला
तीन बाग देतात आणि हा चारला चार देतात आणि पाचला पाच देतात.
तीन बांग. ओके, म्हणजे हे एक विशेष आहे अजून.
हां, हा हा विषय आहे माझ्या कोंबड्याचा. हा कोंबडा मी देवाला ठेवलेला आहे.
<laughs> कोणता?
हा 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 कोंबडा बसला ना, हा देवाचा आहे.
हा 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 जो लाल लाल सारखा काळा सारखा आहे तो.
हा कालासारखा आहे.
ओके ओके, हा हा बरोबर.
हां,
वा छान, बरीच तुम्ही माहिती दिली कोंबड्यांबद्दल. दादा या याबद्दल एक सांगा मला, तुम्हाला याच्यात कमाई होते का?
नाही दादा, पण मा माझी कोंबडी लो लोक खातात, पण मी कापून कधी खात नाही.
नाही का?
नाही खात. लोक खातात, आजूबाजूचे लोक खातात माझी कोंबडी.
हा, म्हणजे तुम्ही विकता समजा, विकत पण नाही.
विकत पण नाही मी.
मग तुम्हाला तुम
मी कोंबडी कधी विकलं नाही मी. हा कोंबडा झाला तर विकतो आणि कोंबडी झाली तरी वि विकत नाही.
कोंबडी तुमच्याचकडे असते.
माझ्याकडे
असं असं, म्हणजे विशेष तुम्हाला ते स्वतः तुम्ही खात नाही.
नाही
हम्म, स्वतः तुम्ही कोंबड्या खात नाही, नाही का?
नाही का.
असं, म्हणजे हे एक
हे बघा, ही आता एक कोंबडी चालली बघा, हे बघा, हे बघा, ही कोंबडी चालली बघा.
हम्म हा हो हो, ही आता वर जाईल का?
हा, वर झाली.
ओके, खूप सुंदर आहे. चला तर तुम्ही लोकांना काही सांगू शकता का की बा बाबा कोंबड्या पाळा, बकऱ्या पाळा, असं काहीतरी बिझनेस होईल का त्याच्यावर?
हो, हा, त्याच्यामध्ये फायदा होईल भाऊ, फायदा होतो. बाकी खाली कोंबडी नका विकू, न कोंबडी विका फक्त.
हा हा हा
खाली आपल्या वीस कोंबड्या झाल्या तर त्याच्यामध्ये दोन कोंबडे ठेवा घरामध्ये, बाकीचे कोंबडी विकू शकता.
हा हम्म हम्म
पण कसं माहिती आहे का, ते जास्ती वगैरे पण त्याला रोग वगैरे आला तर त्याला एक आपल्या एक झाडाचा सफेद हे येतो काय, तर आपण बकरी खाते बघा, पिवळे वेल, पिवळे वेल भेटला तर आपली कोंबडी जगू शकते.
हम्म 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 असं का?
हां
हा चालेल, तो वेल मला दाखवा तुम्ही एक दिवशी. आपण तो एक वेगळा व्हिडिओ काढू की कोंबडी जर खाल्ला आहे तर त्याला आजार होत नाही.
हां, होत नाही म्हणजे ते मरू शकत नाही असं आहे.
असं असं, वा वा छान.
बघा आता हे बघा, हे ते तीन कोंबड्या वरती जाणार आहेत.
हा त्या ती पण जाईल का वरती? ती वरची ती पण जाईल, ही पण जाईल.
हां, ते पण, हां सर्व, हां सर्व कोंबड्या वरती जातात.
चालेल चालेल, खूप आनंद. आणि यूट्यूब चॅनलतर्फे मी तुमचं स्वागत करतो भाऊ, कारण तुम्ही काहीतरी वेगळी माहिती दिली, खूप धन्यवाद.
हां भाऊ,
आता ह्या आपण वाट बघू त्यांची, या जाता का बरोबर वरती.
ते जाणार वरती, ते वरती वरती त्या पर्याय आहे, वरती जाणार.
बघा ना आता तिथं बघा, ते एक सफेद कोंबडी दिसते तिकडे, त्या बघा ती काळी कोंबडी दिसते, खूप सुंदर आहे. चालेल,
आणि कमरा बाकी चार चार वेळ बाग देतो, चार वेळ बाग देतो, दोनला, तीनला, चारला, पाचला आणि सहा वाजता पण.
हम्म. असं का?
सहा वाजता देतो तर मला उठवतो.
हा,
सहाच्या आतमध्ये मी उठत उठतो आणि पाच वाजता उठून मी आपलं काम चालू करतो.
असं का?
म्हणजे काय आपलं पाणी वगैरे भरायचं असलं तर पाणी वगैरे भरतो, सगळं भरतो.
हा हा हा. बरं बरं, तुम्ही असं काय ड्युटी वगैरे काही कुठे आहे का असं?
बस आहे ना. माझे पाच सहा बंगले आहेत. मी मी वगैरे झाड वगैरे मारतो बस.
अच्छा अच्छा, मग ते काम करतात.
पॅरलं झाल्यामुळे, हां, प्यारलं
नाही, मागे तुम्ही मिस्त्री आपला काही.
पॅरलेस वगैरे झाला मगून न त्याच्यामुळे, नाही तर पहिला मी हमालीचं काम करायचो.
असं का? मग ते काम होत नाही आता, त्यामुळे आता.
या हातामध्ये गोणी उचलत नाही ना आता.
हा हा हा,
पन्नास किलोची गोणी एक दोन हातामध्ये उचलू शकत नाही, एक हातामध्ये वजन पण
बरोबर. म्हणजे मेहनतीचं काम जास्त करू शकत नाही तुम्ही पॅरलेसमुळे.
नाही करू. हां, पॅरलेस म्हणजे असं झालं.
हा, नाही पहिले एकदम मस्त दिसायचे तुम्ही.
मस्त एकदम बॉडी वगैरे चांगली होती आणि व्यवस्थित होतो आणि चांगला कापला होता.
हा हा, चाल,
पण आता नाही तर हा घरपही पडला नसता,
खरंय खरंय.
हा गरबी पडला नसता. पण काय झाला त्यावेळेस मला लफडा मारला बरं आपण.
हा, चालेल. आता पुढे मुलगा आहे साथीला तुमचं, होईल पुढे काहीतरी स्वप्न साकार होईल.
पण अहो आता हे दोन तीन महिन्यामध्ये आपला सगळं होईल. पण नंतर हे मी कोंबड्या कुठे ठेवू मला ते विचार पडला.
चाल. हा, अरे, अरे. एक प्रेम असतं एक माणस.
का तर ही माझे एक माझे पराणे आहेत, हे पराणे आपण पाळले, त्या पराण्याला आपण कापू शकत नाही आणि खाऊ शकत नाही.
हा ना, बरोबर.
का
अच्छा अच्छा. हम्म
का तर आपण त्याला चा चांदल वगैरे सगळी पाळतो आणि त्याला आपण खायला घालतो दाणं वगैरे.
हम्म हम्म हम्म
बघा ते बघा, ते पाडलं बघा, ते दोन हां वर्ण पाडलं ते.
हम्म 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 त्यांना वरून पाडले आता. म्हणजे बाकी ते त्यांची झुंबड चालू असते आणि ते एकमेकाच्या जागेसाठी लढतात, समजा माझी जागा होती म्हणून.
हां बघ, म्हणजे त्याची फांदी असते, ते फांदीवर त्याची म्हणजे त्याचे बसणार त्याचे तेच आहे, वि विसा तेच आहे.
<laughs> चालेल. हा हा, त्यांचं एक जागा ठरलेली आहे, त्यांना दुसरा गोल कोण केलं तर ते त्याला बाजूला करतात.
हम्म. लोटतात, हां, बाजूला करतात.
मग ते त्या त्या झगड्यामध्ये त्यांचं ते एक खाली बॅलन्स जातो त्यांचा, ते उडून खाली येतात.
हां,
पण विशेष म्हणजे मित्रांनो, मी B R Patil <clears throat> आज मला या कोंबड्यांबद्दल विशेष म्हणजे वाटलं. आणि ह्या कोंबड्या वर झाडावर चढतात, त्यांना एक हे असतं, पंख आहेत म्हणून उडण्याची त्यांना एक इच्छा असते आणि ते उडतात. आणि या इथल्या कोंबड्या, या बा बाळू भाऊच्या कोंबड्या मला खूप विशेष वाटल्या आणि जगावेगळ्या वाटल्या. म्हणून मी बाळू भाऊला पण सत्कार करतो त्यांचा. सत्कार म्हणजे एक त्यांचं स्वागतच करतो असं समजा. आणि अशी माणसं खूप वेगळी असतात आणि ते जगावेगळा संदेश देतात आपल्याला. चला तर, जय हिंद, नमस्कार. नमस्कार भाऊ, तुमचं स्वागत.
नमस्कार.